सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैल जोडी, घुंगराच्या गाडीला खिल्लारी बैल जोडी, खिल्लारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी, खिल्लारी बैल ओढी घोडी घुंगराची गाडी. पायरी पायरी जाईन नारळ फोडीत, पायरी पायरी जाईन नारळ फोडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान शोभे शोभिवंत लेन, बाजूबंद छान सार शोभिवंत लेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आई बसली नांदरी गडावरी, सप्तशृंगी आई बसली नांदुरी गडावरी, नांदुरी गडावरी आहे अमराईची झाडी, नांदुरी गडावर आहे अमराईची झाडी. अमराईची झाडी कसा झुला झुलवीत, अंबराईची झाडी कसा झुला झुलवीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. बोल.